D N A news Nashik, शोध सत्याचा.
हर घर तिरंगा अंतर्गत नाशिक महापालिकेची तिरंगा सायकल रॅली उत्साहात संपन्न. देशभक्ती व पर्यावरणपूरक जीवनशैलीचा संदेश देत सायकलिस्टांचा सहभाग. उद्या पाचशे फूट तिरंगा मानवी साखळीचं आयोजन. भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आज भव्य तिरंगा सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त व विविध विभागीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत राजीव गांधी भवन येथून हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात झाली. सॅटर्डे संडे ग्रुपसह अनेक सायकलिस्टनी तिरंगा ध्वज घेऊन शहरातील प्रमुख मार्गावरून रॅली काढत भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी देशभक्तीचं वातावरण निर्माण केलं. मार्गावर गुलाब पुष्प वर्षाव, देशभक्तीपर गीतं, कविता सादरीकरण व प्रतिज्ञेनं कार्यक्रमाला विशेष रंगत आली. रॅलीचं नियोजन व यशस्वी आयोजनासाठी किशोर माने, बाबूदादा ताजनपुरे, एस पी आहेर, गोविंद शिंदे आदींनी परिश्रम घेतले. अभियानाचा पुढील टप्पा म्हणून उद्या अकरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता राजीव गांधी भवनापासून रेमंड सिग्नलपर्यंत भव्य तिरंगा मानवी साखळीचं आयोजन होणार असून पाचशे फूट तिरंगा ध्वज हे मुख्य आकर्षण असणार आहे. महापालिकेने सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना मानवी साखळीत सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे.
माता की वंदे. हर घर तिरंगा अभियानाच्या निमित्ताने दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट अतिशय भक्तिमय देशभक्तीपर वातावरण आपण संपूर्ण देशभरात निर्माण करतो. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने माननीय आयुक्त मनीषा खत्री मॅडम आणि सर्व अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज वेगवेगळे उपक्रम आहे. आपण सॅटर्डे संडेच्या माध्यमातून आज सहभागी झालात. मी प्रतिज्ञा बोलणार आहे, कृपया माझ्या मागे हर घर तिरंगाची प्रतिज्ञा आपण बोलायची. मी शपथ घेतो की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. दररोज सायकल चालवून या देशाप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करेन. भारत माता की वंदे वंदे भारत माता की वंदे वंदे. सायकल चालवा, सायकल चालवा. धन्यवाद. आपण.